बुलढाणा शहरात भारतीय समता संघटनेच्या वतीनं जेल भरो आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाची सुरुवात बुलढाणा येथील जयस्तंभ चौकातील गांधी भवन येथून करण्यात आली, तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अतिक्रमणधारकांनी निदर्शनं केली. भूमिहीन गायरान शेती जमिनीवर कब्जाधारकांच्या बाबतीत सरकारनं संवेदना दाखवून तात्काळ वनजमीन कायदा भाडेपट्टी देण्यात यावे, सौर ऊर्जेचा प्रकल्प हा विहित आणि कब्जात असलेल्या जमिनीवर न घेता इतर ठिकाणी घेण्यात यावा, या प्रमुख मागण्यांसह बुधवारी बुलढाण्यातील भारतीय समता संघटनेच्या वतीनं जेल भरो आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाची सुरुवात बुलढाणा येथील जयस्तंभ चौकातील गांधी भवन इथून करण्यात आली, तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अतिक्रमणधारकांनी निदर्शनं केली.
जे आमचं अतिक्रमणधारकांचं जे आंदोलन आहे, जे अनेक वर्षापासून ही लढाई आम्ही लढत आहोत. ज्यावेळेस 16 म्हणजे 14 एप्रिल 1991 रोजी माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब ज्यावेळेस समाज कल्याण मंत्री होते, त्यांनी त्यावेळेसच हा कायदा केला, एक GR काढला की जे अतिक्रमणधारक आहे त्यांना हे ज्या जमिनी आहेत त्या जमिनी त्यांना मिळाले पाहिजे, भाडेपट्टी मिळाले पाहिजे. परंतु आजही त्यासाठी आम्हाला या ठिकाणी मोर्चे काढावं लागत आहे, आंदोलनं करावं लागत आहे. मी आमच्या Republican Party of India Buldhana जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी या जेल भरो आंदोलनाला मी त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे. आणि परत या सरकारला सुद्धा, म्हणजे आम्ही सरकारमध्ये आहोत तरी सुद्धा आम्ही या ठिकाणी त्यांना सांगतो की बाबा, ज्या जमिनी आमच्या आहेत त्या जमिनीवर तुम्ही जे सौर ऊर्जेचे जे प्रकल्प घेताय, अरे त्या आमच्या गोरगरीब लोकांच्या जमिनी आहेत.
आज आम्ही या ठिकाणी भारतीय समता संघटनेच्या वतीने जिल्हाभरातील भव्य गायरानधारक भूमिहीन या ठिकाणी आलो आहोत आणि सरकारला आम्ही गेल्या 40 वर्षापासून सांगतोय की आम्हाला आमच्या उपजीविकेचं कोणतं साधन नाही, आमची गरिबी आहे, आमच्या नशिबामध्ये आमच्या पदरामध्ये खूप दारिद्र्य आहे आणि सरकारने हे दारिद्र्य कमी करण्याचं कोणतंही पाऊल उचललं नाही, म्हणून आम्ही शासकीय जमिनीवर शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण करून कब्जा करून आमच्या परिवाराचा चरितार्थ भागवत आहोत. अशातच सरकारने या ठिकाणी सौर ऊर्जेचा प्रकल्प हा आमच्या भूमिहीनाच्या गायरानधारकाच्या कब्जात असलेल्या जमिनीवर होऊ घातलेला आहे, तरी आमचा त्या सौर ऊर्जा प्रकल्पाला कोणताही विरोध नसून सौर ऊर्जेचा प्रकल्प हा वैती जमिनीवर न घेता तो इतर ठिकाणी घेण्यात यावा आणि आमच्या कब्जातली जमीन ही आम्हाला कायमस्वरूपी कायम भाडेपट्ट्याने द्यावी.